नमस्कार, DEEPAK DYNAMICS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे सुरुवातीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं नोटिफिकेशन दाबण्यासाठी विसरू नका. नवनवीन सर्व ताज्या काही घडामोडी ज्या आहेत, राजकीय असतील, सामाजिक असतील, सर्व घडामोडींसाठी DEEPAK DYNAMICS या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम संविधानाचा विजय याचा जल्लोष आपण करूया आपल्या चॅनलवर. शेवटी अखेरीस अंतरिम जामीन हा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मिळाला आहे. कालच म्हणजेच शुक्रवारी त्यांना हा अंतरिम जामीन मिळाला आहे आणि येत्या एक तारखेपर्यंत त्यांना हा जामीन अंतरिम मिळाला आहे. काही नियम आणि अटींच्या अधीन राहून त्यांना हा जामीन मिळाला आहे. सुप्रीम कोर्टमध्ये या संदर्भामध्ये अनेक डिबेट झाली आणि ज्या काही डे बेट डिबेटमध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जे काही ईडीचे वकील आहेत त्यांना या संदर्भामध्ये फटकारलं. त्यांना विचारणा करण्यात आली की या सर्व बाबतीमध्ये हा जे हे जे काही प्रकरण आहे, हे दारूचं किंवा हे लिकर स्कॅम आहे, या संदर्भामध्ये अरविंद केजरीवाल यांना इतक्या वर्षांनंतर, इतक्या महिन्यांनंतर आणि नेमकंच निवडणुकीच्या आधीच, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच का अटक करण्यात यावी, या प्रश्नाचं उत्तर मात्र ईडीच्या वकिलांकडे नव्हतं. शेवटी त्यांना तेथे हार पत्करावी लागली आणि सुप्रीम कोर्टमध्ये जी काही अरविंद केजरीवाल यांच्या वकिलाने जी काही जामीन म्हणून मागणी केली होती, तर तो जामीन पन्नास हजार रुपयाच्या जात मुचलक्यावरती त्यांना जामीन देण्यात आला आहे. तर आता अरविंद केजरीवाल हे देशभरात कुठेही प्रचार प्रसार करू शकतात. खूपच महत्त्वाच्या काही गोष्टी असतील ज्या घटना घटनेमध्ये रा घटनेच्या नियमांमध्ये अधीन राहून जर असतील तर त्या ठिकाणी राज्यपालाच्या सव संमतीने त्या त्या काही फाईल्स असतील त्यावर ते सही करू शकतात. अन्यथा इतर कुठल्याही गोष्टींमध्ये ते सहभागी होऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टने स्पष्ट केलं आहे. त्यामुळं अरविंद केजरीवाल यांची सुटका झाल्यानंतर आम आदमी पार्टी तसेच सामान्य नागरिक दिल्लीकर यांनी खूप आनंद जल्लोष व्यक्त केला आणि संपूर्ण स्तरामध्ये काँग्रेस असतील किंवा इतर काही मित्रपक्ष आहेत जे इंडिया आघाडी म्हणू आपण, जे इंडिया आघाडीचे काही जे काही प्रमुख नेते पदाधिकारी आहेत, या सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात, फोनद्वारे शुभेच्छा दिल्या, काहींनी त्यांना स्वतः समक्ष जाऊन भेटून शुभेच्छा दिल्यात.
सो अरविंद केजरीवाल यांनी बाहेर येताच जय हिंदचा असा नारा दिला, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत त्यांनी त्यांचं भाषण सुरू केलं आणि काही काळ हा रोड शो चालला आणि आता त्यांनी संपूर्ण येत्या काही दहा पंधरा वीस दिवस जे काही ते बाहेर राहणार आहेत त्या त्यामध्ये ते संपूर्ण भारतामध्ये कुठेही आपला प्रचार प्रसार करू शकतात. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा जो प्रचार आहे हा ते करू शकतात. विशेष म्हणजे येत्या पंधरा तारखेला मुंबईचा जो काही प्रचार आहे, प्रचाराची सांगता आहे, लोकसभेच्या प्रचाराची सांगता, शिवसेना ठाकरे गटाच्या प्रचाराची सांगता ही पंधरा तारखेला मुंबईमध्ये होणार आहे. अनेक दिग्गज नेते येणार आहेत, इंडिया आघाडीचे नेते संबोधणार आहेत या सभेला. त्यामध्ये अरविंद केजरीवाल यांना उद्धव ठाकरेंनी फोनद्वारे आमंत्रण दिलेलं आहे. त्यांना स्टार प्रचारक म्हणून किंवा त्यांना पक्षप्रमुख म्हणून आम आदमी पार्टीचे त्यांना बोलवण्यात येणार आहे. भरपूर काही राजकीय घडामोडी आहे ज्या होणार आहेत, आपण पाहायला असणारच आहोत. भरपूर राजकीय वळणं आपल्याला येत्या काही दिवसात पाहायला मिळतील. आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे, आजचा व्हिडिओ हा खूप छोटा असेल. व्हिडिओचा उद्देश असा असेल की मी तुम्हाला जे काही मागचा आपला खासदार होऊन गेलाय, संपूर्ण भारतामध्ये जे काही पाचशे अठ्ठेचाळीस पाचशे बावन्न खासदार निवडून जातात, त्या प्रत्येक खासदाराची माहिती तुम्हाला एका क्लिकवरती तुम्हाला तुमच्या मोबाईलवर, तुमच्या लॅपटॉपवरती मिळणार आहे. हो, त्या खासदाराने किती आपल्या, जसं तुम्ही शाळेत जाऊन किंवा कॉलेजला जाताना ज्या तुमच्या अटेंडन्स शीट असतात, अटेंडन्स किती त्याने अटेंडन्स केली आहे, त्याचा वर्षाचा निकाल कसा आहे, इतर सर्व गोष्टी, जसे की त्यांनी काही प्रश्न उत्तरं केलीत का, तर या सर्व गोष्टी ज्या आहे, मतदारसंघाचा जो खासदार आहे, जो ज्याने तुम्हाला मतदारसंघामध्ये तुमचं प्रतिनिधित्व त्याने संसदेमध्ये केलं, तर त्या अशा खासदाराने जे काही विचारलेले प्रश्न, त्याची उपस्थिती, त्याच्यावर मिळालेली त्याला संसदेमधून मिळालेली उत्तरं, या सर्व गोष्टींच्या बाबींचा लेखाजोखा तुम्हाला एका क्लिकवरती तुम्हाला मिळेल. आणि सध्या मुद्दा एकच आहे की इथे खासदार जो आहे तो होऊन गेलेला पाहिजे. सद्यस्थितीमध्ये आता जर विचार केला, नाशिक लोकसभा मतदारसंघ किंवा इतर अनेक बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, धुळे लोकसभा मतदारसंघ आहे, येथे असलेला जो उमेदवार आहे हे चार पाच सहा सात आठ उमेदवार असू शकतात, हरकत नाही. पण त्यामध्ये एक जो उमेदवार असू शकतो तो याआधी ज्या पाच वर्षाचा किंवा एक टर्म आधी, याच्या आधीची जी सतरावी लोकसभा जी आहे, पूर्ण देशातला कुठलाही मतदारसंघ असू द्या, पाचशे अठ्ठेचाळीस पाचशे बावन्न लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यातला कुठलाही लोकसभेचा तुमचा जो विद्यमान खासदार जो आहे त्याची तुम्हाला संपूर्ण जर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या एका क्लिकवरती मिळवू शकता. त्याची अटेंडन्स, त्याने लावलेला, त्याने विचारलेले प्रश्न, तो किती दिवस उपस्थित होता, इतर महत्त्वाचा काही मुद्दा असेल, या सर्व काही गोष्टींबद्दल त्याची माहिती आहे. विशेष म्हणजे त्याचा पूर्ण डिटेल्स बायोडाटा तुम्हाला मिळेल. म्हणजे जो होऊन गेलेला खासदार आहे तोच. आता इतर जे काही मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जरुरी नाही आहे की तुम्हाला नवीनच उमेदवार पाहायला मिळतील. जुना उमेदवार किंवा जुना विद्यमान खासदार सुद्धा त्या मतदारसंघामध्ये उभा आहे. जसं नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे हे जे दोन टर्ममध्ये म्हणजे दहा वर्ष खासदार होते, आता त्यांना तिसऱ्या टर्ममध्ये उतरण्याची इच्छा आहे, तिसऱ्या टर्मसाठी ते खासदार म्हणून इच्छुक आहे. तर त्यांची माहिती तुम्हाला मिळू शकते त्या वेबसाईटवरती, जे जे आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या एका काही एका मिनिटानंतर तुम्हाला दाखवणारच आहे की तुम्हाला कुठे जाऊन कुठे कसं बघता येणार आहे. सो हे जे काही आहे एकंदरीत चित्र, याच्यावरूनही तुम्ही अंदाज कयास बांधू शकता की आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे का, कोणता द्यायचा आहे, नवीन उमेदवारांना संधी द्यायची आहे की जुना उमेदवार की जो विद्यमान खासदार आहे, विद्यमान खासदार म्हणतोय मी, त्याला तुम्हाला परत एकदा संधी द्यायची आहे. तर हा व्हिडिओ बघा, मी जो तुम्हाला आता दाखवतोय. ही जी काय वेबसाईट आहे संसद डॉट इन, या वेबसाईटला आपण इथं बघू शकतो की आपला जो सद्यस्थित असलेला खासदार आहे त्या खासदाराने कुठली कामं केली, त्याचा अटेंडन्स काय आहे, तो किती वेळेला हजर राहिला आहे, त्यांनी गेल्या पंचवार्षिकीला मागच्या पाच वर्षात किती कामं केलीत आणि जनतेचे किती प्रश्न सोडवले. ठीक आहे, तांत्रिक मुद्दा जरी असला तरी याला खूप महत्त्व आहे. जे टेक्नोसॅव्ही मतदार आहेत, जे कॉलेज तरुण तरुणी युवक युवती आहे, या सर्व लोकांनी या गोष्टी सर्च करून बघाव्यात असं मला वाटतं. लिस्ट ऑफ मेंबर्समध्ये जाऊ आपण. लिस्ट ऑफ मेंबर्स सर्वप्रथम तुम्ही गुगलला जायचं आहे. गुगलला गेलं की संसद असं टाईप जरी केलं तर तुम्हाला एक नंबरला जे मिळेल संसद डॉट इन, याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर हा पूर्णपणे होम पेज जो काय आहे संसद भवनाच्या वेबसाईटचा जो काही होम पेज आहे तो ओपन होईल. अबाउट सेक्शन आहे एक नंबरला, त्याच्या शेजारी आहे मेंबर्स. या मेंबर्समध्ये तुम्हाला लिस्ट ऑफ मेंबर्स आहे. लिस्ट ऑफ मेंबर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. मी मी आमचे गोडसे प्रतिनिधी आहेत म्हणून आपण नाशिक जिल्ह्याचे जे थर्टी फाईव्ह नंबरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे गोडसे म्हणून टाईप केलं आपण, इथे एंटर केलं की गोडसे हे समोर दिसतात आपल्याला. सिरियल नंबर एक गोडसे श्री हेमंत तुकाराम, ठीक आहे. पार्टी शिवसेना आहे, कॉन्स्टिट्युन्सी नाशिक आहे, स्टेट महाराष्ट्र, हे सर्व डिटेल आहे त्यांची. लोकसभा टर्म्स कोणती होती त्यांची, सोळावी लोकसभा आणि सतरावी लोकसभा. लिस्ट ऑफ मेंबर्स हेमंत गोडसेंना आपण सिलेक्ट केलेलं आहे, ते सर्च होईल. सर्च झालं की त्यांच्या नावावरती, ह्या नावावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. ह्या नावावरती क्लिक केलं की इथं मेंबर्सची डिटेल मिळते आपल्याला. मेंबर डिटेल गोडसे श्री हेमंत तुकाराम, ठीक आहे, शिवसेना. त्यांचा email I D, phone number ह्या सर्व डिटेल्स आहेत. त्यांचं सर्व डिटेल मिळेल. मॅरिटल स्टेटस, त्यांचं आईचं नाव, मुलं, बिल्डर प्रोफेशनल बाय प्रोफेशन आहे ते बिल्डर आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांचं डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, ठीक आहे, त्यांचा परमनंट ॲड्रेस what ever, ह्या सर्व गोष्टी इथे दिलेल्या आहेत.
आता इथे इतर काही गोष्टी ज्या आहेत ज्या रिगार्डिंग the vote आपल्याला पाहिजे, अदर डिटेल्स, ठीक आहे, स्पेशल इंटरेस्ट, त्यांनी कुठल्या कुठल्या ठिकाणी कंट्री व्हिजिट्स केलेल्या आहेत त्या इथे तुम्हाला दिसतील. चायना, हाँगकाँग, Special Administrative Region of the People's Republic of China, Saudi Arabia, Singapore, Sri Lanka, Thailand आणि युनायटेड किंगडम युकेला. ठीक आहे. आता यानंतर तुम्ही बघू शकता डॅशबोर्डमध्ये डॅशबोर्डमध्ये इतर काही या डिटेल्स आहेत. साधारणतः दोनशे तेरा क्वेश्चन्स म्हणजे दोनशे तेरा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले होते संपूर्ण पाच वर्षामध्ये, याला मागच्या पंचवार्षिकमध्ये. हा डॅशबोर्ड आहे. इथे क्वेश्चन्स बघू. दोनशे तेरा प्रश्न त्यांनी विचारले आहेत असं सांगितलं आहे. दोनशे तेरा प्रश्न ॲक्च्युली त्यांचे सुरूच झालेले नाही आहेत. काही प्रश्न जे आहेत त्याच्यातले बघू आपण. Scholarship of education loan scheme of higher education, सतराव्या लोकसभेत त्यांनी मिनिस्ट्री ऑफ म्हणजे एज्युकेशन मिनिस्ट्रीला त्यांनी विचारलेला प्रश्न होता. तो अनस्टार्टेड आहे, म्हणजे तो सुरूच झालेला नाही. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा प्रश्न विचारला होता. तो प्रश्न आपण बघू शकतो. इथे डाउनलोड सेक्शनमध्ये गेलं की आपण तो डाउनलोड करून बघू शकतोय की Scholarship and education loan scheme for higher education, Shri Hemant Tukaram Godse, Shri Gajanan Kirtikar यांच्याकडनं तो विचारण्यात आला आहे. म्हणजे त्यांनी हे हा प्रश्न ठेवलेला आहे. Under unstarted question number three four three, तीनशे त्रेचाळीस नंबरचा हा प्रश्न आहे. हा त्यांनी जो प्रश्न विचारला होता, हा प्रश्न हा प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये विचारलेला आहे. त्याचा आन्सर त्यांनी दिलाय, त्याचा आन्सर त्यांना मिळालं होतं की the government is implementing different financial assistance scheme to promote Indian students to pursue higher education in the country and abroad. म्हणजे हा डिटेल त्यांना आन्सर मिळालेला आहे, म्हणजे Minister of State in the Ministry of Education यांच्याकडनं. बघा, डिपार्टमेंट ऑफ हायर एज्युकेशन, इतर जे काही आहे डिपार्टमेंट यांना अनुसरून हा प्रश्न होता. आता इथे जर तुम्ही बघितलं तर अशा आता हा स्टार्टेड प्रश्न बघू आपण. Promotional promotion of green fuel हा प्रश्न ह्या मंत्रालयासाठी होता, म्हणजे पेट्रोलियम अँड नॅचरल गॅससाठी. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारला होता आणि हा त्याचा टाईप आहे स्टार्टेड. याला बघितलं तुम्ही डाउनलोड करून, याला एकदा चेक करू. लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला होता, whether the government proposes to promote green fuel and to set up more retail outlets for the same in the country.
If so, the details thereof, state U T wise. ठीक आहे. अशा पद्धतीचं हे प्रश्न उत्तर म्हणजे सी एन जीसाठी ज्या काही योजना आहेत, सी एन जीची योजना आपल्याला भारतामध्ये कुठपर्यंत किती ठिकाणी उभी करता येईल त्यासाठी त्या संदर्भातला हा डिटेल प्रश्न आहे. हे बघा, याची सर्व डिटेल तुम्ही इथं मागू पण शकता. एक्सपोर्ट एक्सपोर्ट टू एक्सेलमधून पाठवू शकतात किंवा तुम्ही त्याची पी डी एफही प्रिंट करू शकता. इथे इथं क्लिक करून तुम्ही प्रिंटला जाऊ शकता. प्रिंट सेक्शनला जाऊन तुम्हाला तिथं डाउनलोड करता येईल. इथे आहे ही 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 प्रिंट सेक्शन आहे. इथे तुम्ही save as P D F करून तुम्हाला ही डिटेल्स सेव्ह करता येईल तुमच्या कुठल्याही ठिकाणी. तर एकंदरीत अशा पद्धतीमध्ये तुम्ही तुमचा जो खासदार आहे, जो ज्याने मागच्या खासदाराने काम केले त्याची माहिती घेऊ शकताय. जरुरी नाही तुम्हाला तोच खासदार निवडून द्यायचा आहे. जो काय आहे तुमचा अधिकार आहे, नवीनही खासदार आहेत त्यांनाही तुम्ही निवडून देऊ शकता किंवा सद्यस्थित असलेल्या खासदाराबद्दल तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर अशा पद्धतीत तुम्ही संपूर्ण भारतातून म्हणजे कुठल्याही देशातला, भारतातला कुठल्याही राज्यातला खासदार असला तर तुम्ही त्याची अशी माहिती मिळवू शकता आणि तुमचा निर्णय घेऊ शकता. हेमंत गोडसे हे नाशिकचे उमेदवार आहेत. आपण त्यांना फक्त मागे गेल्या दोन वेळेला ते दोन टर्म ते निवडून आलेले, त्यामुळे आपण त्यांचा एक उदाहरणादाखल व्हिडिओ बनवला होता.
तर ही माहिती बघितली तुम्ही का, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की अशा प्रकारे तुम्ही माहिती मिळवू शकता. जे काही खासदार आहेत तुमचे, त्यांनी याच्या आधी काय केलं, तुम्ही तुमच्या सहज तुम्ही तुमच्या खासदाराचा नाव टाकून तुम्ही ते पूर्ण माहिती मिळवू शकता. त्या वेबसाईटला सर्व अपडेट असतात. काही त्रुटी असतील नक्कीच, काही ठिकाणी काही टॅब काम करत नसतील, पण टेक्नोसॅव्ही जी मतदार आहेत, म्हणजे टेक्नोसॅव्ही म्हणता येईल मला याच्यासाठीच की ज्यांचा कम्प्युटर्सशी मोबाईलशी फ्रिक्वेंटली संबंध येतो, असे जे काही मुलं मुली आहेत, कॉलेजियन्स आहेत, त्या लोकांनी या सर्व गोष्टींचा उपयोग करावा. आणि जे काही अशिक्षित नागरिक असतील, घरातले काही मंडळी असतील, त्यांना नक्की हे सजेस्ट करावं, त्यांना आपलं मत सांगावं आणि त्यानुसार आपण निर्णय घ्यावा. येत्या लोकसभा मतदारसंघाचं जे काही मतदान आहे ते नाशिक शहरामध्ये होणार आहे. तर वीस तारखेला, वीस मेला हे मतदान आहे. मतदानाला नक्की जा, मतदान करा, फरक पडतो आणि आपलं एक मत निर्णायक असू शकतं. त्यामुळे मतदान जरूर करा. जय हिंद, जय भारत.